पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात झालेल्या द्विपक्षीय सहभाग, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर व्यापक चर्चा झाली. उभय देशांमध्ये आता स्थानिक चलनामध्ये व्यवहाराला प्रोत्साहन दिलं जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. द्विपक्षीय बैठकीनंतर घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. भारत आणि मॉरिशस हे केवळ भागीदार नसून एक कुटुंब असल्याचं यावेळी ते म्हणाले. मॉरिशससाठी एका विशेष आर्थिक पॅकेजची घोषणाही यावेळी करण्यात आली. भारताच्या साहाय्यानं मॉरिशसमध्ये पशुवैद्यक रुग्णालय उभारण्यात येणार आहे. राजमार्ग निर्मितीसाठी देखील अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. भारत मॉरिशससाठी मदत देत नसून ही दोन्ही देशांच्या एकत्रित आकांक्षा आणि स्वप्नांमध्ये केलेली गुंतवणूक आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
आज हमने मॉरिशस की आवश्यकताओं और प्राथमिकताओं को ध्यान में रखते हुए एक स्पेशल इकोनॉमिक पैकेज पर निर्णय लिया है. यह इंफ्रास्ट्रक्चर मजबूत करेगा, रोजगार के नए अवसर पैदा करेगा और स्वास्थ्य सुविधाओं को सुदृढ़ करेगा. भारत के बाहर पहला जन औषधि केंद्र अब मॉरिशस में स्थापित हो चुका है. आज हमने निर्णय लिया है कि मॉरिशस में आयुष सेंटर ऑफ एक्सीलेंस 500 बेड का सर शिवसागर रामगुलाम नेशनल हॉस्पिटल और veterinary school and animal hospital के निर्माण में भारत सहयोग देगा. साथ ही हम Chagos marine protect area, SSR international airport K ATC tower तथा हाईवे और रिंग रोड के विस्तार जैसी परियोजनाओं को भी आगे बढ़ाएंगे.
ऊर्जा सुरक्षा दोन्ही देशांमधल्या भागीदाराचा महत्त्वाचा स्तंभ आहे. मॉरिशसला 100 इलेक्ट्रिक बसेस प्रदान केल्या जाणार आहेत. त्यातल्या 9-10 आधीच सुपूर्द केल्या आहेत, असं ते म्हणाले. नागरिकांमध्ये सौहार्दाच्या संबंधांना चालना दिली जात आहे. मॉरिशसच्या 500 युवकांना भारतात प्रशिक्षण दिलं जात आहे. मिशन सहयोगीचं प्रशिक्षण कार्यक्रम मॉरिशसमध्ये लवकरच सुरू केले जातील, असंही ते म्हणाले. मॉरिशसमध्ये पहिलं जनऔषधी केंद्र सुरू झालं आहे. त्याशिवाय सागरी क्षेत्रातही मॉरिशस भारताचा महत्त्वाचा भागीदार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी दोन्ही देशांमध्ये 7 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान, सागरी विज्ञान, कर्मयोगी भारत प्रशिक्षण विषयक करार, ऊर्जा विषयक करार, विकास कामांसंबंधी करार, जलविद्युत क्षेत्रासंबंधीचा करार आणि उपग्रहविषयक अशा करारांचा समावेश आहे.